सर्वपक्षीय विचार मंच संचलित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती मालेगाव यांच्यातर्फे मनपा आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आले. आज दिनांक 16 मार्च 2019 रोजी 4 वाजता मालेगाव मनपा आयुक्त यांना सविस्तर माहिती देऊन व चर्चा करून महात्मा फुले स्मारकासंदर्भात मालेगाव मनपाचे विधी विभागातील अधिकारी, कर्मचारी व वकील तसेच बांधकाम अभियंता, उपअभियंता व नगर रचना विभागातील दोषींच्या निलंबनाची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की दिनांक 20 मार्चपर्यंत सदर दोषींवर कारवाई न झाल्यास व मनपा आयुक्तांकडून लेखी आश्वासन न मिळाल्यास 20 मार्च 2019 पासून मोठे जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी सर्वपक्षीय विचारमंच संचलित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचाच विरोध असतो असं मला वाटतं. आम्ही निवेदन देऊन मागील 10 दिवस पूर्वी यांना निवेदन दिले व यात जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर आपण कारवाई केली पाहिजे आणि कारवाई करून निदान आमच्या समितीला त्यांनी पत्रव्यवहार केला पाहिजे. पण तसं न घडत वेळोवेळ आम्ही त्यांच्या निवेदना करून त्यांना भेटून तरी ते घडत नाही. आता आम्ही पुन्हा त्यांना आज रोजी निवेदन दिलं, रीतसर निवेदन दिलं, आयुक्तांशी चर्चा केली, आयुक्तांनी शब्द दिला. पण जर आयुक्तांनी आम्हाला 20 तारखेच्या 21-20 तारखेच्या आत आम्हाला लेखी निवेदन, लेखी पत्र दिलं नाही तर आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून मोठे जनआंदोलन उभारू आणि होणाऱ्या परिणामास शासन प्रशासन जबाबदार राहील हे यांनी लक्षात ठेवणे, याची नोंद घेणे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.